नमस्कार. तुम्ही सहकारी संस्था असाल, सहकारी संस्थेचे सदस्य असाल किंवा त्याच्या व्यवस्थापकीय समितीमध्ये असाल तर तुमच्याकरता एक अत्यंत महत्त्वाची बातमी नुकतीच आलेली आहे. दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी आपल्या राज्याच्या सहकार विभागाने सहकारी संस्था आणि त्यांच्या समितीबद्दल एक नवीन निर्णय जाहीर केलेला आहे. आता सहकारी संस्था कायदा कलम 154 अंतर्गत व्यवस्थापकीय समितीबाबत विशिष्ट निर्णय घेण्याचे अधिकार राज्य शासनाला आहेत आणि याच अधिकाराचा वापर करून राज्य शासनाने असं जाहीर केलेलं आहे की ज्या सहकारी संस्थेमध्ये 35 पेक्षा कमी सदस्य असतील त्यांच्या व्यवस्थापकीय समितीची संख्या ही 5 असेल. त्यामध्ये एक जागा खुल्या प्रवर्गासाठी असेल, उरलेल्या 4 जागा या आरक्षित म्हणजे रिझर्व्ड कॅटेगरीसाठी असतील. आणि ही जी 5 सदस्यांची व्यवस्थापकीय समिती असेल त्या समितीचं काम करण्याकरता गणसंख्या म्हणजे कोरम 3 इतका निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे इथून पुढे 35 किंवा त्याच्यापेक्षा कमी सदस्य असलेल्या संस्थेची जेव्हा निवडणूक होईल आणि व्यवस्थापकीय समिती निवडायची असेल तेव्हा त्या व्यवस्थापकीय समितीमध्ये 5 सदस्य असतील आणि त्या व्यवस्थापकीय समितीपैकी किमान 3 सदस्य उपस्थित असले तर त्या व्यवस्थापकीय समितीला म्हणजे मॅनेजिंग कमिटीला आपलं काम करता येईल. इथून पुढे ज्या सहकारी संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्यांना याच नियमाप्रमाणे व्यवस्थापकीय समितीचं काम आणि निवडणुका करायला लागणार आहेत. धन्यवाद.